सांगोल्याचा आमदार मीच होणार असा दावा करणाऱ्या शहाजीबापू पाटलांच्या पॅनलचा सूतगिरणीच्या निवडणुकीत दारुण पराभव झालाय. शेकापाचे दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांच्या नातवानं शहाजी बापूंना अस्मान दाखवलंय. त्यामुळे सांगोल्याचा पुढचा आमदार कोण, पाहूयात या रिपोर्टमधून.
ते कवा एकदा बापूच्या तोंडात नेते, पण मी एवढं सांगतो, मी आमदार आहेच.
शहाजी बापूंचा पुन्हा आमदारकीचा दावा, पण सूतगिरणीच्या निवडणुकीत उडाला धुव्वा. गणपतराव देशमुखांच्या नातवाची शहाजी बापूंना टक्कर.
100% या मतदारसंघावरती लाल बावटा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
सांगोल्यात पुन्हा मीच आमदार होणार असा दावा करणाऱ्या शहाजीबापू पाटलांना सूतगिरणी कारखान्याच्या निवडणुकीतच अस्मान दाखवलंय. सांगोल्याचे परमनंट आमदार अशी ख्याती असलेल्या गणपतराव देशमुख यांच्या नातवानं शहाजी बापूंविरोधात दंड थोपटलेत.
ते कवा एकदा बापूच्या तोंडात नेते, पण मी एवढं सांगतो, मी आमदार आहेच, पण माझ्या बरोबर आबा बी आमदार आहे एवढं तुम्हाला सांगतो. तुम्ही काळजी करू नका.
100% या मतदारसंघावरती लाल बावटा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
सांगोल्यात शहाजीबापू पाटील आणि शेकाप हे पारंपरिक विरोधक आहेत. महिला सूतगिरणीच्या निवडणुकीत दोन्ही पॅनलचे प्रत्येकी 21 उमेदवार उतरले होते. मात्र सर्वच 21 जागांवरती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पॅनलने बाजी मारली. सूतगिरणीच्या निवडणुकीत व्हाईट वॉश मिळाल्यानं शहाजी बापूंसाठी आमदारकीची निवडणूक सोपी नाही हे स्पष्ट झालं. विजयानंतर बाबासाहेब शेकापच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. सोबतच बाबासाहेब देशमुखांबद्दल कार्यकर्त्यांच्या मनात मोठा विश्वास निर्माण झाला. बाबासाहेब देशमुख गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर ते राजकारणात सक्रिय झाले. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे उच्च शिक्षित आहेत. गेल्या 5 वर्षांपासून सांगोल्याच्या राजकारणात ते कार्यरत आहेत. महिला सूतगिरणीच्या निवडणुकीत बाबासाहेबांच्या नेतृत्वात पहिल्यांदाच प्रचंड यश मिळालंय. सांगोल्याच्या राजकारणात गणपतराव देशमुख यांचं स्थान आढळलंय. त्यांच्या मुलांनी राजकारणात नशीब आजमावलं नसलं तरी देखील नातू अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख राजकारणात सक्रिय आहेत. अनिकेत देशमुख यांनी देखील 2019च्या विधानसभेत शहाजी बापूंना जोरदार टक्कर दिली होती.
शहाजी बापूंना विधानसभेला 99,464 मतं मिळाली होती, तर अनिकेत देशमुख यांना 98,696 मतं मिळाली. अवघ्या 768 मतांच्या फरकानं शहाजी बापूंना विजय मिळाला. शहाजी बापू पुन्हा आमदारकीचा कितीही दावा करत असले तरी देखील विधानसभेची वाट शहाजी बापूंसाठी खडतर झाली आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा फक्त विधानसभा निवडणुकीची राहिली आहे. Bharat Nagne, Saam TV news, Pandharpur.